आहे. एकच उदाहरण सांगतो. आजचं राजकारण हे विदारक झालंय, विदारक. घराच्या बाहेर पडले तर घरचे सांगतात जरा फोन, बाहेर आलं की म्हणतात जरा व्यवस्थित, थोडं फिरायला लागलं की सांगतात जरा हिशोबात. कुठल्या पद्धतीने चाललंय समजत नाही. लोकशाही आहे. भारतीय राज्य घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेबांनी स्वतंत्र समता बंधुता न्याय. काय नाही पप्पा, मला राजकारण शिकायचंय. काय नाही पप्पा, मला राजकारण शिकायचंय. बाप म्हणतो, अरे बाळा तू राजकारण शिक, वाटेल तेवढे पैसे घे, गाडी घे, काय पाहिजे ते माग, पण राजकारण खेळू नको, शिकू नको. नाही नाही, लहान मुलं हट्टी असतात. ते म्हणतात पप्पा पप्पा मला राजकारणच शिकायचंय. मग असं होतं, चल बाळा राजकारण शिकवतो. त्या लहान मुलाला त्याचे वडील थोडे उंच ठिकाणी उभा करतात आणि सांगतात, बाळा तुझा बाप समोर उभा आहे आणि मी तुझ्याकडे बघतोय, तू माझ्याकडे पहा, तू माझ्या हाताकडे पाहून माझ्या अंगात उडी मार. आता बापाला माहिती आहे आपलं लेकरू आहे आणि मुलाला पण माहिती आहे आपलाच बाप आहे. बाप पडू देणार नाही ना मुलाला. मग मुलगा काय करतो, बापाच्या अंगावर उडी मारतो आणि बाप काय करतो, हात आखडून घेतो. बाप हात आखडून घेतल्यानंतर मुलगा जमिनीवरती पडतो. मुलाला भरपूर लागतं, मुलगा रडू लागतो आणि मुलगा म्हणतो, पप्पा तुम्ही असं का केलं, असं का केलं? तर मुलगा विचारल्यानंतर बाप उत्तर काय देतो, बेटा राजकारणातला पहिला नियम आहे, बापावर सुद्धा विश्वास ठेवायचा नाही, बापावर सुद्धा विश्वास ठेवायचा नाही. याच पद्धतीने राजकारण कुठल्या दिशेने चाललंय हे तुम्हाला समजायला पाहिजे. हा, कोण कुठे गेलंय कुणालाच ताळमेळ लागणार, कोणाच्या कळपात कोण आहे कुणालाच कळणार. यावेळेस फक्त आणि फक्त शिट्टी शिट्टीच वाजवायची. आदरणीय धोंडे साहेबांना विधानसभेमध्ये लोकनेते गोपीनाथ मुंडे साहेबांच्या आशीर्वादाने आपल्याला भरपूर मताच्या मताधिक्यानं विधानसभेमध्ये पाठवायचं आहे. पाटील काय तुम्ही तुमच्या आमच्या सर्वांच्या जीवावरती धोंडे साहेब उभारलेले आहेत. दीनदलित कैवारी बहुजनांचे नायक धोंडे साहेब आपल्याला विधानसभेत पाहिजे. साहेबापाशी जात नाही हो, साहेबापाशी अनेक जाती धर्माचे कार्यकर्ते उतावळे भरपूर आहेत. जातीपातीचं राजकारण राहिलेलं नाही.
तुम्ही आम्ही पाहतो साहेबापाशी आहे. साहेब शांत, संयमी आणि भोळाशंकर आहेत. साहेबाला आता तिसरा डोळा उघडण्याची वेळ आलेली आहे. साहेब, तुम्ही आमच्यावरती लक्ष ठेवा. जीवाचं रान करू, पण साहेबाला शंभर टक्के विधानसभेत पाठवू. या ठिकाणी संयोजकांनी मला बोलण्याची संधी दिली. भरपूर असं बोलू वाटत होतं, तासभर म्हणलं तरी बोला साहेब, पण वेळेचं बंधन आहे. ज्येष्ठ मार्गदर्शक बोलणार आहेत. या ठिकाणी लहान तोंडी मोठा घास घेणं उचित नाही. आमचे ग्रंथ पांडुरंगजी नागरगोजे बोलतील, रामराव मामा खेडकर बोलतील, रामदास नाना बडे बोलतील.